डाँक्टरांचा महासंग्राम, डॉक्टरांची राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेला सुरुवात. याबाबत सविस्तर वृत्त असे की, प्रतिवर्षीप्रमाणे 2024 वर्षी IDS Shirdi Kopargaon branch यांच्याकडून आत्मासाई डॉक्टर क्रिकेट क्लब 2024 स्पर्धा आयोजित केली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता परमपूज्य आत्मा मालिक गुरु माऊली यांच्या हस्ते संपन्न झाले. डॉक्टर विष्णुदास डी भंडारी, अध्यक्ष, इंडियन डेंटल असोसिएशन महाराष्ट्र राज्य, श्री नंदकुमार सूर्यवंशी साहेब, अध्यक्ष, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट, आत्मा मालिकचे संतगण निजानंद महाराज, विवेकानंद महाराज व संत महंत यांच्या प्रमुख उपस्थितीत क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन झाले आहे. या प्रसंगी आत्मा साईची सर्व team, doctor Ganesh Wagh, doctor Kiran Khande, doctor Govind Bhosale, doctor Nilesh Gaikwad, doctor Kishor Nagare, doctor Gaurav Agarwal, doctor Vaibhav Patel, doctor Yogesh Gangale, doctor Ankit Krishnani, doctor Mohit Bora, doctor Kunal Ghaitadkar, doctor Shailesh Bhandare, doctor Prasad Kalwaghe, doctor Kanchan Kawanpure, Vrindavan diagnostic सर्व्हिसेसचे संदीप मुरुमकर व सर्व IDS Shirdi कोपरगावचे सदस्य उपस्थित होते. या स्पर्धेत राज्यातील विविध टीम सहभागी झाल्या आहेत.
ओम साईराम. आत्मा मालिक. ज्या प्रकारे इथं नियोजन करण्यात आलेले आहे, जे ग्राउंड तयार केलेलं आहे, 20 टीम्स आज इथे आलेले आहेत आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक आलेत. म्हणजे पूर्ण मेडिकल फॅकल्टीमध्ये MBBS असो, फिजिओथेरपी असो, BMS, सगळ्यांना त्यांनी एका जागी आणलं आहे. तर असा प्रकार उपक्रम बहुतेक महाराष्ट्रात पहिल्यांदा होत आहे, जे गणेश सरांनी, गणेश वाघ सरांनी आणि त्या टीमने करून आणलं आहे. आणि त्यांचा उत्साह आणि हे बघून मला असं वाटतं की त्यांनी देश पातळीवर हे स्पर्धा घेऊन जाव्या. ह्याच्यामुळे जे डॉक्टर एकत्र येतील, त्यांच्यामध्ये जे मैत्री होईल, ते रुग्णांना सेवा देण्यामध्ये मदत होणार. कारण कसा असतो, कोणता पेशंट दुसऱ्या भागातला असतो आणि ते ओळख नसते, पण एक दुसऱ्याची ओळख असल्यामुळे त्यांना जास्त सुविधा चांगल्या देण्यात येतील. आणि इथलं जे नियोजन बघून मला असं वाटलं की त्यांना आमच्या महाराष्ट्र स्टेटच्या काही काही गोष्टी त्यांना बोलवायला पाहिजे नियोजन करण्यासाठी. तर मला अतिशय आनंद झाला आणि खूप, आणि पुढच्या वर्षी मला बोलवा असं मी त्यांना सांगणार. आत्मासाई प्रकल्प जो आहे तो खूप चांगला आहे आणि मी आज त्यांचं हॉस्पिटलही पाहून आलो, त्यांचं ग्राउंडही, त्यांची मदत आणि त्यांचं जे व्ह्यू आहे, त्याचे जे 5-10 हजार लोक मुलांना शिकवत आहेत ऑन बोर्ड, खूप चांगलं कार्य आहे. जे इथं येऊन मला आज काही गोष्टी कळल्या आणि ज्या खूप आत्मसात करण्यासारख्या आहेत. आणि कुठे मला जर हे मिळालं, काही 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 मला मदत द्यायची म्हणजे काही त्यांची सेवा द्यायची सब तर मी निश्चितपणे इंडियन असोसिएशन त्यांना देणार आहे. धन्यवाद.
IDA Shirdi Kopargaon यांच्याकडून ज्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, राज्यस्तरीय डॉक्टरांच्या स्पर्धा, तर त्या स्पर्धांचं उद्घाटन आज आत्मा मालिक ध्यानपीठाचे अध्यक्ष,
पंच सुपेकर, कॉमेंट्री बॉक्स संपर्क करा. पंच सुपेकर, सुपेकर सर यांनी कॉमेंट्री बॉक्स संपर्क करा.
ध्यानयोग मिशनचे अध्यक्ष,
सामना लागली सुरू करा. सत्यम.
ध्यानयोग मिशनचे अध्यक्ष निजानंद महाराज, सर्व संत गण आणि महाराष्ट्र IDA असोसिएशनचे अध्यक्ष जे आहेत त्यांच्या हस्ते या सामन्यांचं उद्घाटन झालं. औपचारिक उद्घाटन झालेलं आहे आणि या 2 दिवस चालणाऱ्या 20 संघांच्या मधल्या स्पर्धेमधून 3 संघांची निवड प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशी करण्यात येणार आहे. आणि उद्या आमदार आशुतोषजी काळे साहेब यांच्या हस्ते या स्पर्धेचं बक्षीस वितरण होणार आहे. सर्व क्रिकेटप्रेमींनी या सामन्यांचा लाभ घ्यावा असं विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट आत्मा मालिक क्रिकेट अकॅडमीच्या माध्यमातून आपणास करण्यात येत आहे.
आज आत्मसाई कप 2024चं उद्घाटन IDA Maharashtra स्टेटचे अध्यक्ष विष्णुदासजी भंडारी साहेब यांच्या हस्ते झालं. आज या इथे जवळपास 20 संघ महाराष्ट्रातून सहभागी झालेले आहेत आणि मोठ्या जल्लोषात या स्पर्धेचं उद्घाटन झालंय आणि सर्व आत्मा मालिक संकुल चं सहकार्य आम्हाला इथे लाभत आहेत. आमचे आत्मा मालिक ट्रस्टचे अध्यक्ष साहेब पण इथं आहेत. IDA Shirdi Kopargaon पूर्ण हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता माझे सहकारी IDA Shirdi कोपरगावचे अध्यक्ष निलेशजी गायकवाड, आमचे अध्यक्ष IDA state अध्यक्ष विष्णुदासजी भंडारी साहेब पण सोबत आहेत. आम्ही सर्वजण हा कार्यक्रम, हा या जी स्पर्धा आहे आत्मसाई 2024 यशस्वी करण्यासाठी पूर्ण मेहनत घेत आहोत आणि आम्हाला खात्री निश्चित हा आज ही स्पर्धा यशस्वी होईल आणि यापुढे पुढच्या वर्षी आम्ही याहीपेक्षा राष्ट्रीय स्तरावर ही स्पर्धा घेऊन जाणार आहोत, हिची खात्री आहे. गुरुदेवांच्या कृपेने आम्ही निश्चित ही ही स्पर्धा पुढं नेक्स्ट इयरला मोठ्या लेवलला आम्ही घेऊन जाऊ, यात आम्हाला विश्वास आहे. आत्मा मालिक, जय IDA, जय आत्मसाई कप.
आत्मा मालिक. अखंड मंडलाकारं व्याप्तम येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद विश्वात्मक विश्वव्यापक विश्वाच्या चराचरामध्ये निवास करणाऱ्या आत्मा मालिक गुरुमाऊलींच्या पावन चरण कमली कोटी कोटी दंडवत प्रणाम करून आज या ठिकाणी जी राज्यस्तरीय डॉक्टरांची क्रिकेट टुर्नामेंट ह्या ठिकाणी ठेवलेली आहे, ह्या निमित्ताने आशीर्वाद देण्याकरता आलेले आमचे आदरणीय संत आत्मा मालिक ध्यानयोग मिशनचे अध्यक्ष निजानंदजी महाराज, चंद्रानंदजी महाराज, त्याचप्रमाणे आत्मा मालिक ध्यानपीठ ज्या ठिकाणी आपण आलात, या सर्वांचं नियोजन, संयोजन, आयोजन करणारे सर्व विश्वस्तांना संघ घेऊन ही ह्या ठिकाणची ही जी शैक्षणिक संस्था आहे, आध्यात्मिक संस्था आहे, समाजाला प्रबोधन करणारी संस्था आहे, समाजांचं हित करणारी संस्था आहे, हे सगळं कार्यक्रम आमचे आदरणीय अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी साहेब हे पाहतात. ही सर्व मंडळी आणि आज या ठिकाणी उपस्थित असलेले doctor Kiranji Khande sir, Nileshji Gaikwad sir, Gauravji Gaikwad sir, Ganeshji Wagh sir, ज्यांचे मुखातून आपण अत्यंत अमृतवाणी, अमृतमय शब्द आपण ऐकले, असे प्रमुख पाहुणे आणि ह्या कार्यक्रमाकरता अर्थात जी ह्या ठिकाणी स्पर्धा आयोजित केलेली आहे, ह्या स्पर्धेकरता आलेले महाराष्ट्रातील सर्व आदरणीय, वंदनीय, पूजनीय डॉक्टर्स, खेळाडू आणि निश्चितपणे माझ्या मताने की क्रिकेटचे जे अम्पायर असतील ते कोण आहे, त्यांचं काही नाव इथं अजून घेतलं गेलं नाही. अंपायर्स कोण? बरं, चला, काय हरकत नाही, त्यांची अत्यंत महत्वाची भूमिका आहे. कारण असं सांगितलं जातं की आटीतटीने खेळा, आटीतटीने खेळा, परंतु निर्णय खेळाडू वृत्तीने स्वीकारा. हे खेळाडूपणा पाहिजे आणि तो खेळाडूपणा निश्चित आम्ही ह्याच्या अगोदर मी डॉक्टर लोकांमध्ये पाहिला. आमचे आदरणीय डॉक्टर गणेशजी वाघसाहेब, आज आम्ही थोडं दूर बसलो असेल, शरीराने दूर असेल, परंतु मनाने आणि आत्म्याने आम्ही खूप जवळ आहोत. कारण हे सगळ्याच्या मागं जे काही तुम्हाला ह्या ठिकाणी आयोजन नियोजन केलं गेलं, जे हे ग्राउंड उपलब्ध झालं, तुमची जी काही व्यवस्था आमचे अध्यक्ष महोदयनी केली आणि करणार आहे, त्याच्यामध्ये त्रुटी पडणार नाही, त्याकरता मी आपली क्षमा मागणार नाही, कारण त्रुटी आम्ही ठेवतच नाही कधी.
कारण या ठिकाणचा बाबांचा उद्देश आहे, का त्रुटी ठेवायची, कशामुळे त्रुटी ठेवायची, काय कमी पडतं त्याचा आपण अगोदर विचार करायचा. आणि हे सगळं आमचे अध्यक्ष महोदय करतात. अध्यक्ष महोदयांचा परिचय कोणाला माहीत असेल नसेल, नंदकुमार सूर्यवंशी साहेब हे डिप्टी कलेक्टर होते, जनतेची सेवा केली, या नगर जिल्ह्याची सेवा केली. बाबांचं अत्यंत सानिध्य. आणि बाबांनी सांगितलं की ह्या सगळ्या डिग्र्या किती जरी घेतल्या तर एक दिवशी साहेब तुमच्या ह्या डिग्री इथंच राहणार आहे, परंतु जगामध्ये एक अशी डिग्री आहे की जी मेल्यानंतर बी आपल्या संघ जाती, माणूस संपल्यानंतर बी संघ जाती, त्या डिग्रीचं नाव आहे आत्मज्ञान. आणि ते आत्मज्ञान ही सगळ्यात मोठी डिग्री आहे. आता आत्मज्ञान काय आहे? आता हा जो डॉक्टरांनी सांगितला की आत्माशाही, मग शाही आत्मा का आत्माशाही, हे जे नाव दिलं गेलेलं आहे हे खूप विचारपूर्वक एक महात्म्याने नाव दिलं, जे ह्या संस्थेचे आत्ममालिक ध्यानपीठाचे प्रणेता आहे, ज्यांच्या आशीर्वादाने ज्यांच्या कृपेने हे सगळं सगळं काही झालेलं आहे. बाबा कुठून आले काय आले हे माहित नाही. बाबांनी कधी माईक हातात घेऊन बोलले नाही, परंतु आज 21 देशातली मंडळी ह्या ठिकाणी येऊन ध्यान करतात, बाबांच्या सानिध्यामध्ये राहतात. आणि जाताना त्यांची अवस्था पाहिल्यानंतर, येताना आम्हाला खूप आनंद होतो, त्यांना बी होतो, पण जाताना त्यांची अवस्था पाहिली तर मुलगी जशी लग्न झाल्यावर पहिल्यांदा नांदायला जाते असे हे आपसापक्षी रडत जातात. त्याचं कारण की जे प्रेम आहे, प्रेम जगत में सार और कोई सार नाही. या जगामध्ये काय असेल, तुम्ही एकत्रित आले त्याचं कारण प्रेम आहे. ज्यांनी तुम्हाला निमंत्रित केलं त्यांच्या प्रेमाखातीर तुम्ही आलेले आहे. आपल्याला बी आनंद वाटावा, आपल्याला बी प्रेम वाटावं. डॉक्टरांचं आणि संतांचं जीवन सारखंच असतं. बाबांनी सांगितलं की ह्या जगामध्ये दोन व्यक्ती अतिशय महान आहेत परमेश्वरानंतर, एक न्यायाधीश आणि दुसरा डॉक्टर. कारण परमेश्वराने जीवन दिलं, परंतु त्याला तंदुरुस्त ठेवायचं, त्याचं आरोग्य व्यवस्थित ठेवायचं हे कार्य कोणी करत असेल आणि मनुष्य आजारी झाल्यानंतर बी त्याचे घरचे लोक बिनधास्त राहत असेल तर त्याचं कारण फक्त डॉक्टर आहे. आणि दुसरे न्यायाधीश, जो न्याय परमात्मा देतो तो न्याय करणारे मनुष्याच्या जीविताच्या ज्या व्यधा आहेत, ज्या काही त्रास आहेत, त्यांचे जे अडचणी आहेत ते सोडवणारा न्यायाधीश असतो. कोणाच्या जीवनावर, कोणाच्या संपत्तीवर काही अतिक्रमण झालं तर ते सोडवण्याचा प्रयत्न न्यायाधीश करतो. म्हणून न्यायाधीश सुद्धा.